सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक दोन जुलै दोन हजार पंचवीस, पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र सातारा. जनसुरक्षा कायद्याला शेतकऱ्यांनी विरोध करावा, पंजाबराव पाटील. राज्य सरकार जनसुरक्षा कायद्याच्या आडून शेतकऱ्यांना आंदोलन करण्यास मज्जाव करणार आहे. आंदोलनाचा हक्क काढून घेतला जाणार आहे. जर आंदोलन केले तर शेतकऱ्यांवर गुन्हे दाखल केले जाणार आहेत. त्यामुळे शेतकरी व शेतकऱ्यांच्या मुलांनी जनसुरक्षा कायद्याला तीव्र विरोध करावा असे आवाहन बळीराजा शेतकरी संघटनेचे केंद्रीय अध्यक्ष पंजाबराव पाटील यांनी केले आहे. जनसुरक्षा कायद्याला घराघरातून विरोध करून उठाव करावा. तुमचे स्वातंत्र्य धोक्यात आले आहे. राज्य सरकार नवीन जनसुरक्षा कायदा करण्याचा प्रयत्न करत आहे. यापूर्वी सर्वसामान्य लोकांनी आपले प्रश्न सोडवण्यासाठी सरकार दरबारी आवाज उठवू नये, आंदोलन करू नये यासाठी कायदे करून ठेवले आहेत. त्यातच आता जनसुरक्षा कायद्याच्या माध्यमातून राज्यातल्या सर्वसामान्य जनतेचा आवाज दाबण्याचा प्रयत्न या कायद्यातून केला जाणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात हा कायदा मंजूर केल्यास शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारे सरकारच्या विरोधात आपल्या हक्कासाठी आंदोलन करता येणार नाही. केल्यास त्यांच्यावर गुन्हे दाखल करून तुरुंगात पाठवण्याची व्यवस्था या कायद्यातून केली आहे. त्यामुळे जनसुरक्षा कायद्याला शेतकऱ्यांनी विरोध करावा असे आवाहन पंजाबराव पाटील यांनी केले आहे. सातारा तहसीलदारांची नियुक्ती तर कोरेगावचे प्रांताधिकारी आणि महाबळेश्वरच्या तहसीलदारांची बदली. गेल्या अडीच महिन्यांपासून रिक्त असलेल्या सातारा तहसीलदारपदी समीर यादव यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच कोरेगाव प्रांताधिकारीपदी प्रमोद कुदळे तर महाबळेश्वर तहसीलदारपदी सचिन मस्के यांची नियुक्ती करण्यात आली आहे. उत्तराखंडमध्ये महाबळेश्वरचे पर्यटक अडकले. यमुनोत्री परिसरात ढगफुटी, महाबळेश्वरमधील सहा जणांचा समावेश. उत्तराखंड राज्यामध्ये झालेल्या प्रचंड पावसामुळे आणि महापुरामुळे रस्ते वाहून गेले आहेत. या घटनेमुळे महाराष्ट्रातील सुमारे दीडशे ते दोनशे पर्यटक अडकल्याची भीती व्यक्त होत आहे. यामध्ये महाबळेश्वर तालुक्यातील झांजवड येथील संभाजी जाधव यांच्या कुटुंबातील सहा जणांचा समावेश आहे. या पर्यटकांच्या सुटकेसाठी सातारा जिल्हा प्रशासनाने उत्तराखंडमधील प्रशासनाशी संपर्क साधला आहे. दरम्यान बरकोट या जिल्ह्याच्या ठिकाणी आम्ही सुरक्षित आहोत असे यातील आपत्तीग्रस्त पर्यटकांनी सांगितले आहे. पात्र असूनही अनुदानितऐवजी विना अनुदानितला प्रवेश. अकरावीच्या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेने विद्यार्थ्यांना आर्थिक फटका, शासनाकडून दिलासा नाही. राज्यात अकरावीसाठी केंद्रीय ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया राबवली जात आहे. यामध्ये अर्ज भरताना पात्र असूनही केवळ माहिती अभावी अनुदानित ऐवजी विना अनुदानितला क्लिक केल्यामुळे विद्यार्थ्यांची अडचण झाली आहे. प्रवेश नाकारला तर तो विद्यार्थी आपोआपच प्रक्रियेतून बाहेर पडणार असल्याने शैक्षणिक नुकसानीचा धोका आहे. त्यामुळे प्रवेश निश्चितीस येणाऱ्या विद्यार्थ्यांचा गोंधळ उडाला आहे. याचा अनेक विद्यार्थी व पालकांना आर्थिक भुर्दंड बसणार आहे. ऑनलाईन अर्ज भरताना महाविद्यालय निवडीवेळी अनुदानित व विनाअनुदानित असे दोन पर्याय होते. काही विद्यार्थ्यांकडून माहिती अभावी किंवा अज्ञानाने अनुदानित ऐवजी विनाअनुदानित पर्यायावर क्लिक केले गेले आहे. त्यामुळे या विद्यार्थ्यांना प्रवेश निश्चितीवेळी प्रवर्गनिहाय आरक्षण व अनुदानित तुकडीतील प्रवेशासाठी पात्र असताना प्रवेश मिळू शकत नाही.
प्रवेश प्रक्रिया पुढे गेली असून हरकती नोंद किंवा दुरुस्तीची संधी हुकली आहे. ऐन प्रवेशावेळी ही गोष्ट समोर आल्याने विद्यार्थी व पालकांचा गोंधळ उडाला आहे. आजी माजी सैनिक पाल्य उच्च गुणवत्ता धारकांनाही याचा फटका बसला आहे. पहिल्या गुणवत्ता यादीत प्रवेशाची संधी असताना केवळ विना अनुदानित म्हणून प्रवेश नाकारला तर प्रवेश प्रक्रियेतून बाहेर पडणार आहे. त्यामुळे वर्ष वाया जाऊन शैक्षणिक नुकसानाचा धोका संभवतो. परिणामी विद्यार्थी पालकांना फी भरावी लागणे असल्याने आर्थिक भुर्दंड बसत आहे. खड्डे भरण्याकडे रस्ते प्रशासनाचे डोळे झाक. वाढते अपघात रोखण्यासाठी आळेतील युवकांनी भरले खड्डे. मागील एका महिन्यापासून सातारा लोणंद मार्गावर खड्ड्यांचे साम्राज्य निर्माण झाले आहे. याविषयी वारंवार आवाज उठवूनही खड्ड्यांची वस्तुस्थिती तशीच आहे. ही परिस्थिती पाहून आरळे गावातील युवकांनी एकत्र येत त्या ठिकाणी जेसीबी आणि ट्रॅक्टर बोलावून त्या ठिकाणावर भले मोठे खड्डे मुजवले. रस्त्यांच्या खड्ड्यातच नागरिकांचे जल हवाई पर्यटन. राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या जिल्ह्यात राष्ट्रीय, राज्य, जिल्हा परिषद स्थानिक रस्त्यांवर मोठमोठे खड्डे पडले आहेत. भल्या मोठ्या खड्ड्यांची अवस्था लक्षात घेता या रस्त्यांवरच पर्यटक थेट स्विमिंगच नव्हे तर पृथ्वीसोबत थेट अंतराळात गेल्याचाही आनंद लुटू शकतात. इतकी भयंकर परिस्थिती बहुतांशी रस्त्यावर जिल्ह्यात अनुभवायला मिळत आहे. अशी दयनीय अवस्थेबाबत जिल्ह्यातील सार्वजनिक बांधकाम मंत्री काही निर्णय घेणार का आणि हे खड्डे मुजवणार का असा प्रश्न जिल्ह्यातील नागरिक विचारू लागले आहेत. जिल्ह्यातील होमगार्ड यांचा पगार तीन महिन्यांपासून रखडला. पोलीस खात्याच्या खांद्याला खांदा लावून जनतेच्या संरक्षणाची जनसेवा करणाऱ्या होमगार्डना गेल्या दोन ते तीन महिन्यांपासून केलेल्या कामाचा पगार देण्यात आलेला नाही. त्यामुळे होमगार्ड्सना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत आहे. कामाचा पगार वेळच्या वेळी मिळावा अशी मागणी त्यांच्याकडून होत आहे. ब्रँड काटदरे दर्जा गुणवत्तेत अग्रेसर, प्राचार्य डॉक्टर यशवंत पाटणे. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीवर मात करत अहोरात्र मेहनत करून काटदरे ब्रँड वृद्धीस आला आहे. तीन पिढ्यांच्या प्रवासात दर्जा, गुणवत्ता आणि विनम्रता सांभाळल्यामुळेच काटदरे हा ब्रँड असे गौरवोद्गार साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर यशवंत पाटणे यांनी काढले. ब्रँड काटदरे मराठी गृहोद्योगाच्या महत्वाकांक्षेची कहाणी याच्या पुस्तक प्रकाशन समारंभात ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. यावेळी काटदरे ब्रँडचे पराग काटदरे म्हणाले, घरगुती व्यवसाय ते ब्रँड काटदरे याच्या ग्लोबल प्रवासाची कहाणी सर्वांसमोर लिखित स्वरूपात यावी यासाठी डॉक्टर पाटणे सरांची आग्रही भूमिका होती. त्यांनीच प्रेरणा आणि प्रोत्साहन दिल्यामुळे हे पुस्तक अस्तित्वात आले. सासपडे नागठाणे रस्त्यावर मृत्यू बघतोय वाट, खड्ड्यांतून जीवघेणा प्रवास, प्रशासन निवांत. दैनंदिन हजारो प्रवाशांच्या रहदारीचा रस्ता किती दुर्लक्षित असावा याचे उत्तम उदाहरण म्हणजे सासपडे नागठाणे रस्ता. गेले अनेक वर्ष प्रवाशांच्या मूलभूत हक्क अक्षरशः पायदळी तुडवण्यात येत आहेत. रस्त्यावर जागोजागी भले मोठे खड्डे पडले असून पावसाळ्यापूर्वी हे खड्डे भरून घेणे गरजेचे होते, पण अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष आता प्रवाशांच्या जीवावर उठले आहे. असंवेदनशीलता दाखवत प्रवाशांचा जीव जाण्याची वाट अधिकारी बघत आहेत का असं संतप्त भावना नागरिक व्यक्त करत आहेत. उत्तर कोरेगावमध्ये शाळांकडून पालकांची लूट, शैक्षणिक साहित्य घेण्याची सक्ती, दीड हजार ते सात हजारांची आकारणी. कोरेगाव तालुक्याच्या उत्तर भागात इंग्रजी माध्यमाच्या खाजगी शाळांचे पेवच फुटले आहे. जवळपास सर्व शाळा विद्यार्थ्यांसाठी लागणारे शैक्षणिक साहित्य स्वतःच पुरवतात. मात्र हे करत असताना पालकांवर शैक्षणिक साहित्य शाळेकडूनच घेण्याची सक्ती केली जात आहे.
त्यासाठी अव्वाच्या सव्वा रकमेची आकारणी केली जात असल्याने पालकांना मोठा आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत आहे. उत्तर कोरेगाव तालुक्यात नायगाव, पिंपळे बुद्रुक, वाठार स्टेशन, देऊरसह काही गावांमध्ये इंग्रजी माध्यमांच्या खाजगी तत्वावर चालणाऱ्या शाळा सुरू करण्यात आल्या आहेत. प्रत्येकांचे शैक्षणिक पॅटर्न वेगळे असल्याने पालक संभ्रमित होत आहेत. जिल्हा परिषद शिक्षण विभागाकडून यावर कोणतेही निर्बंध नसल्याने बाजारपेठेत उपलब्ध नसणाऱ्या प्रकाशनाची पुस्तके घेऊन पालक वर्गाला कोंडीत पकडले जात आहे. त्यामुळे पालकांना मोठा आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत आहे. पुस्तके व वह्यांसाठी दीड हजार ते सात हजार रुपयांपर्यंत आकारणी केली जात आहे. शाळांकडून तोंड दाबून बुक्क्यांचा मार पालकांना दिला जात आहे. Lalit Tailors, look good, feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.